नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अप्पर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये यांचा शहापूर तालुक्यात शासकीय पाहणी दौरा. अप्पर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये यांनी शहापूर तालुक्यातील विविध शासकीय कार्यालये आणि आरोग्य सुविधा केंद्रांना अचानक भेटी देत पाहणी दौरा केला. या दौऱ्यात वासिंद येथील ग्रामीण रुग्णालय, शहापूर उपजिल्हा रुग्णालय, तहसील कार्यालय, मंडळ अधिकारी कार्यालय आणि तलाठी सजा अशा ठिकाणी त्यांनी पाहणी करून प्रशासनाच्या कार्यपद्धतीचा आढावा घेतला. यावेळी जिल्हा ते राज्य अशी ऋषी पारितोषिक मिळवलेल्या वासिंदजवळील दहागाव येथील शेतकऱ्याच्या थेट बांधावर जाऊन अप्पर जिल्हा अधिकारी मनीषा जायभाये यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. या भेटीदरम्यान शेतकऱ्यांनी त्यांचे स्वागत पारंपरिक पद्धतीने भाजीपाला टोपली भेट देऊन केले. शेतकऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेचा महत्त्वाचा संदेश दिला. शेतकऱ्याने लवकरच आपल्या सातबाराला आधार क्रमांकाशी लिंक करून घ्यावे, जेणेकरून भविष्यातील शासकीय योजनांचा संपूर्ण लाभ मिळू शकेल, असे त्यांनी सांगितले. तसेच कोणत्याही अडचणीसाठी ठाणे कार्यालयाशी थेट संपर्क साधण्याचे आवाहन त्यांनी शेतकऱ्यांना केले. या कार्यक्रमात शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनीही शेतकऱ्यांना शेतीविषयक मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी योजनांसाठी तलाठी राधा खोळे यांनी पुढाकार घेतला, तर कार्यक्रमाचे व्यवस्थापन स्थानिक शेतकरी नेते व पर्यावरणवादी संस्थापक अध्यक्ष रवींद्र गोतरणे, ज्येष्ठ शेतकरी गुरु देसले, कृष्णा पटोले, संजय पाटील, अनंत देसले, प्रकाश देसले आणि सचिन मांडवे यांनी विशेष मेहनत घेऊन केले. या दौऱ्यामुळे शहापूर तालुक्यातील शेतकरी आणि प्रशासन यांच्याशी संवाद अधिक बळकट झाला असून शेतकऱ्यांना भविष्यातील योजनांची अधिक माहिती मिळाली. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.